हाय, हॅलो आणि नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? छानच असाल. तर आज आपण थोडीशी हटके आणि पारंपरिक रेसिपी बन बघणार आहोत, ज्याचं नाव आहे रसफुलके. त्याच्यासाठी मी सर्वात आधी एक नारळ वाळवून घेतला आणि तो नारळ मी पूर्णपणे खवलून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला त्या नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मी जो खवललेला नारळ आहे त्या नारळाचा किस मी मिक्सरमध्ये घातला. त्याच्यामध्ये पाणी घालून मी ते चांगलं वाटून घेतलं. तर वाटलेलं जे मिश्रण आहे ते मी एका चाळणीमध्ये काढून घेतलं आणि त्याला हाताने दाबून त्याचा पूर्णपणे रस काढून घेतला आहे. ते तुम्ही स्वच्छ सुती कापडातही घेऊन काढू शकता. मी येथे चाळणीचा वापर केलेला आहे आणि ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही नारळाचं दूध काढून घेऊ शकता. आता जो पिळून राहिलेला खोबऱ्याचा किस आहे त्याला पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि त्याला पाणी घालून पुन्हा वाटून घ्यायचं. आता मात्र वाटून घेताना त्याला तुम्ही गरम पाण्याचा वापर करा. अशा पद्धतीने ही कृती मी तीन वेळा केलेली आहे आणि पूर्ण एका अख्ख्या नारळाचं दूध आपण काढून घेतलेलं आहे. तसं तर नारळाच्या दुधाचे खूप फायदे आहेत. त्यांनी आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा ते अतिउत्तम आहे. ते अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल म्हणून सुद्धा काम करते. त्यामुळे तुम्ही नक्की याचा वापर आपल्या आहारामध्ये करू शकता. आणि ही स्वीट रेसिपी तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बघू शकता तुम्ही, तर आपलं दूध तयार आहे. आता मी त्यामध्ये गूळ घातलेला आहे. तर सर्वप्रथम मी तो गूळ चिरून घेतलेला आहे. इथं मी सेंद्रिय गुळाचा वापर केलेला आहे. गुळाची पावडरही मिळते, पण मी इथं गूळ चिरून घेतलेला आहे. आपल्याला ज्याप्रमाणे गोड लागतं त्याच्या हिशोबाने तुम्ही गुळाचा वापर करू शकता. तर मी इथं पाऊण वाटी गूळ घेतला होता. तो गूळ मी काढलेल्या दुधामध्ये छान कुस्करून घेतला, छान ग विरघळला गेला. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. गोड पदार्थ आहे आणि वेलची पावडर नाही हे फार क्वचितच होतं, सो मी ती ॲड करून घेतली आणि मस्त असं मिश्रण एकजीव करून बाजूला ठेवून दिलं. नंतर मग मी फुलक्यांसाठी कणिक मळून घेतली होती, तर त्याचे आता आपण फुलके बनवत आहोत. फुलके बनवताना त्याला आपण तेलाचा वापर बिलकुल पण करणार नाही आहोत. आणि मी ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवले तसे छोटे छोटे गोळे करून त्याला कापडाच्या साहाय्यानं छानपैकी भाजून घ्यायचं, जेणेकरून ते छान प्रकारे फुलतील. अशा पद्धतीने सर्व फुलके आपले लाटून झालेले आहेत.
आता त्या फुलक्यांची त्रिकोणी अशी घडी घालून घ्यायची आणि मग आपण ती आपण बनवलेल्या मिश्रणामध्ये त्याला एक एक करून डीप करणार आहोत. थोडा वेळ तुम्ही जर त्याच्यामध्ये फुलके घालून ठेवले तर ते छान मुरून येतील आणि खायच्या वेळेला वरूनही तुम्ही अशा पद्धतीने ते गोडसार ॲड करू शकता.
रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Bye bye.